अवैध सावकारी विरोधात पेणमधील दोघांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची कारवाई. पेणमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध सावकारी होत असल्याची तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे येताच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने दोघांवर छापा टाकला. या छाप्यामध्ये कर्जदारांसोबत बनवण्यात आलेल्या वचनचिठ्ठ्या, काही धनादेश जप्त करण्यात आले असून पुढील चौकशीसाठी सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेकडे पाठवण्यात आले आहेत. सूर्यकांत पाटील, भरत पाटील यांच्या विरोधात अवैध सावकारी जाचातून पिळवणूक होत असल्याचा तक्रार अर्ज जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्याकडे करण्यात आल्याने कारवाई करण्यात आली. पीडिताला न्याय मिळवून देण्यासाठी तसेच अवैध सावकारीला आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख मिलिंद खोपडे यांनी सदरची बाब सहाय्यक निबंधक सहकारी संस्था पेण यांच्या अखत्यारीत असल्याने त्यांना पडताळणी करून पुढील कारवाई करण्यासाठी पत्रव्यवहार केला आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.